मित्रांनो, तुमच्याकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असं कोणतंही वाहन असेल तर त्या गाडीवरती ₹10,000 चा दंड होणार आहे. मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2025च्या अगोदर तुम्हाला HSRP number plate बसवायची आहे तुमच्या गाडीला. मित्रांनो, ही नंबर प्लेट बसवण्यासाठी काय काय प्रोसेस आहे व अर्ज कसा करायचा आहे, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून हा अर्ज करू शकतात आणि येणारं जे चलन आहे ₹10,000 त्याच्यापासून वाचू शकतात. तर मित्रांनो, त्यासाठी असा अर्ज कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे बघू शकता मित्रांनो, असं काही पोर्टल ओपन झालेलं तुम्हाला दिसेल. तर या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला इथं HSRP apply असं ऑप्शन दिसत असेल, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन झालेलं दिसेल. सर्व जी माहिती आहे फक्त 2 मिनिटाची प्रोसेस आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण ही वेबसाईट ओपन करून करू शकतात. आता इथं बघू शकतात असं काही इंटरफेस आलेलं दिसतो. तर तुम्हाला बॅक यायचं आहे, थोडं खाली यायचं आहे मित्रांनो, परत वेबसाईटवरती एकदा रिडायरेक्ट व्हायचं आहे. इथं तुम्हाला सर्वप्रथम तुमची गाडी कोणत्या MHची आहे, कोणत्या पासिंगची आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर परत थोडं खाली आल्यानंतर इथं परत अप्लाय HSRPवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता 3 प्रोसेसमध्ये नंबर प्लेट बुक होत असते. पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, चॅसी नंबर टाकायचा आहे, इंजिन नंबर टाकायचा आहे आणि कोणता एक चालू मोबाईल नंबर टाकून व्हॅलिड करायचा आहे. व्हॅलिड केल्यानंतर एक OTP येतो. OTP submit केल्यानंतर इथं गाडीची माहिती येते. त्याच्यानंतर आपली गाडी कोणती आहे ते सिलेक्ट करायची आहे, टू व्हीलर मोटर आहे का फोर व्हीलर. त्याच्यानंतर व्हेकलचं जे मॉडेल आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि इथं खाली जी रजिस्ट्रेशन डेट आहे, संपूर्ण जी माहिती आहे तुमची जी बेसिक बेसिक माहिती तुम्हाला इथं बघायला भेटत असते. सर्व माहिती व्यवस्थित वाचून तुम्हाला इथं फिल करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. इथं वेब डिटेलवरती क्लिक करून तुमची माहिती पाहू शकतात. त्याच्यानंतर डिटेल नेक्स्ट करायची आहे. त्याच्यानंतर जे ओनर आहे त्यांचं नाव टाकायचं आहे. पहिले नाव नंतर आडनाव टाकून मेल ID पण तुम्ही टाकू शकता. नंतर इथं फिटमेंट टाईप कोणता आहे तर तुमचा फिटमेंट टाईपचं जे लोकेशन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डीलर लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही टिक काढून घेतलं तर तुम्हाला जो टॅक्स आहे तो लागणार नाही. 531 रुपयाचा चलन होत असतं. त्याच्यानंतर तुमच्या कॅटेगरीनुसार जे तुमच्या एरियामधील फिटमेंट आहे ती तारीख डिसेंबर महिन्यातली तर सिलेक्ट करू शकता. तुम्ही ज्या तारखेपासून सिलेक्ट करता त्या तारखेनुसार इथं जे अपॉइंटमेंट आहे ते बुक होत असते. इथं कोणता एक व्हेंडर निवडायचा आहे. इथे बघू शकता जे ग्रीनमध्ये आहे ते अपॉइंटमेंट बुक झालेलं नाही आणि जे रेडमध्ये येत असतात ते ऑलरेडी अपॉइंटमेंट बुक झालेलं आहे. तुम्हाला ग्रीनमधले तुमच्या टायमानुसार तुमच्या तारखेनुसार एक अपॉइंटमेंट सिलेक्ट करायची आहे. तुम्ही इथं टाईम पण सिलेक्ट करू शकता, 10 ते 11 असे टप्प्याटप्प्यातला टाईम सिलेक्ट करून तुम्ही इथं कन्फर्म करून प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर एक मोबाईलवरती OTP येतो, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागतो. तो टाकल्यानंतर व्हॅलिड OTPवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. व्हॅलिड OTP click केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला चलनसाठी प्रोसेस करावी लागते. आता आपण इथं जो OTP आलेला आहे तो टाकून व्हेरीफाय करणार आहोत.
आणि मित्रांनो, सर्व जी डिटेल आहे ती व्यवस्थित वाचल्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे. नंबर तुम्हाला एकदा क्रॉस चेक करून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता, आपण पे नाववरती क्लिक करून जे प्रोसेस आहे केलेलं आहे. आपण इथं UPI payment करणार आहोत आणि तुम्हाला सांगतो की UPIनंच पेमेंट करा, कारण की तुम्ही जर दुसऱ्या व्यक्तीक पेमेंट करायला जाता तर तिथं तुमचं पेमेंट अटकलं जातं. हा QR जो आहे तो स्कॅन करून घ्यायचा आहे. हा QR scan करून पेमेंट केल्यानंतर मित्रांनो, थोड्या वेळ तुम्हाला वाट बघावी लागते. मित्रांनो, ही प्रोसेस लवकरात लवकर करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ₹10,000 दंड किंवा फाईन लागणार नाही. आता इथं बघू शकता, ही जी रिसिप्ट आलेलं आहे ही रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे किंवा याची प्रिंट काढून तुम्ही घेऊ शकता. ही प्रिंट काढून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जी तारीख देण्यात आलेली आहे त्या तारखेला जाऊन तुम्ही तिथे अपॉइंटमेंटच्या दिवशी तुमची जी नंबर प्लेट आहे ती आलेलं असते, तिथं जाऊन तुम्ही एक रुपये न देता ही फक्त प्रिंट तुम्हाला दाखवायची आहे, सोबत RC घेऊन जायचं आहे आणि तुमची जी नंबर प्लेट आहे ती बसवून घ्यायची आहे. मित्रांनो, कोणतीही तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस देण्याची गरज नाही, कारण की जे ऑलरेडी चार्जेस आहे ते पेड झालेले दिसतात. या वेबसाईटवरून तुम्ही सर्व जी माहिती आहे आणखी ट्रॅक करू शकता. ऑर्डरचं स्टेटस पण तुम्ही इथं टाकून ते चेक करू शकता. तुमची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे, काय आली, सर्व माहिती तुम्हाला इथं भेटत असते. मित्रांनो, जर तुम्हाला डिले झाला तर तुम्ही इथून जी अपॉइंटमेंट आहे ती चेंज करू शकतात. जर चेंज करायची असेल तर कमेंटमध्ये चेंज अपॉइंटमेंट टाका, मी तुम्हाला त्यावरती एक व्हिडिओ नवीन बनवून देणार आहे. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची माहिती होती. अशाच अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करून ठेवू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस न देता ₹10,000 दंड वाचला जातो. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.